अन्याय भ्रष्टाचाराला प्रतिबंध, JERBAND. आपल्या सेवेत मुख्य संपादक संजय तांबे.
कसारा घाटात ब्रेक फेल झालेल्या ट्रेलरची पाच वाहनांना धडक, अपघातात तेरा ते चौदा प्रवासी जखमी. नाशिक मुंबई महामार्गावरील नवीन कसारा घाटात भीषण अपघात, तेरा ते चौदा प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. कसारा घाटातील ब्रेक फेल पॉईंटजवळ एका ट्रेलरने पाच वा गाड्यांना भीषण धडक दिली. या धडकेत पाचही गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अपघातात तेरा ते चौदा प्रवासी जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळावर महामार्ग पोलीस रूट पेट्रोलिंग टीम व रुग्णवाहिका रवाना झाली. यावेळी सर्व जखमींना नरेंद्र महाराज मोफत रुग्णवाहिकेचे चालक कैलास गतीर व एकशे आठ रुग्णवाहिके वाहिकेतून कसारा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. गंभीर रुग्णांवर प्राथमिक उपचार करून त्यांना खर्डी येथील जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. गेल्या तीन दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असून पावसामुळे कसारा घाटात ठिकठिकाणी धाबे धबधबे तयार झाले आहेत. या धबधब्याखाली भिजण्यासाठी व सेल्फी काढण्यासाठी प्रवासी वाहने मध्येच उभे करून ठेवत असल्याने अपघात होत असतात. कसारा घाटातील ब्रेक पॉईंटजवळ सहा ते सात वाहने रस्त्याने जात असताना ब्रेक फेल झालेल्या ट्रेलरने या वाहनांना धडक दिल्याने अपघात झाला होता. या अपघातातील विनीत मेहता, दिव्या मेहता, जितेश पिटाडिया, फाल्गुनी पिटाडिया अशी जखमींची नावे असून अन्य तीन जखमींची नावे समजली नाही. या प्रकरणी कसारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कसारा पोलीस करीत आहेत. अपघातग्रस्त खाजगी कार क्रेनच्या मदतीने बाजूला करून महामार्ग पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. JERBANDसाठी संजय तांबे.